नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, जुन्या पेन्शन संदर्भात 8 दिवसात मुख्यमंत्र्यासमवेत बैठक घेऊ असे मोठे आश्वासन शिक्षण मंत्री केसरकर यांनी दिलेले आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मुख्यमंत्र्यांनी मला आपल्याला हे सांगण्यासाठी पाठवलेलं आहे की तुमच्या ज्या काही मागण्या असतील, जुन्या पेन्शन आणि नवीन पेन्शनमध्ये जो काय फरक तुम्हाला वाटतो, या संदर्भात आपण निश्चितपणे चर्चा करू. जे शिष्टमंडळ असेल त्यांना तुम्ही निमंत्रित करा. एक आठवड्यामध्ये त्यांच्याबरोबर बैठक घेतली जाईल असे आश्वासन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी कोपरगाव येथे जुन्या पेन्शन संदर्भात राज्यस्तरीय महाअधिवेशनादरम्यान सरकारच्या वतीने बोलताना दिले. यावेळी बोलताना केसरकर म्हणाले, आपल्या मागण्यासंदर्भात निश्चितपणे कुठेतरी आपल्याला एकत्र बसावा लागेल. महाराष्ट्र शासन असे एकमेव आहे की जे ठरलेल्या वेळेला आपली पेन्शन देते, तुमच्या अकाउंटला जमा होते. आमच्या शिक्षकांचा थेट पगार आपल्या अकाउंटला जमा होतो. अशा पद्धतीने महाराष्ट्र शासन काम करते आणि त्यांच्यामुळे आपण एकत्र बसून पेन्शनच्या बाबतीत काय सुधारणा करायची, आपण 100% सुधारणा करू, हे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. मला तुमचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी पाठवले आहे. या म्हणण्यामधून आपण काय करू शकतो हे तुम्ही समजून घ्या आणि ते करण्याचा आपला निश्चितपणे प्रयत्न राहील, हेच आश्वासन आपल्याला मुख्यमंत्री यांनी दिलेले आहे. 8 दिवसात मुख्यमंत्री व संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊ. शेवटी आपण एक गोष्ट लक्षात घ्या की राज्य असंच चालत नाही. राज्यामध्ये काही नियम पाळावे लागतात. बोलाची कढी आणि बोलाचा भात चालत नसतो. इथे प्रत्येक क्षण पैसे हे प्रत्येकाच्या अकाउंटला ठरलेल्या दिवशी महाराष्ट्रामध्ये जमा होत असतात आणि ती परंपरा महाराष्ट्राची आपल्याला कायम ठेवायची आहे. अशी अनेक राज्य आहे की जी 5-5 महिने आपल्या सरकारी नोकरांचा पगार देत नाही. तसं महाराष्ट्र राज्य नाही. महाराष्ट्र राज्यामध्ये तुमच्याशी चर्चा होते, निर्णय घेतले जातात आणि जे निर्णय घेतले जातात त्यांची अंमलबजावणी सुद्धा ठरलेल्या दिवशी केली जाते. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.